बायकांवर अत्यंत प्रेशर येत आहे. ते म्हणतायत की वय खूप जास्त होत आहे, लो ए एम एच आहे, तर होईल का, कधी होईल? अरे चाळीस पंचेचाळीसमध्ये सुद्धा मुलं होत आहेत. मनावर जो परिणाम होणार तो शरीरावर होणार अँड वाईस वर्सा. आणि ह्याचाच कुठेतरी मग आपण डिस्कनेक्ट होऊन जातो की आपण ॲक्च्युली कोण आहे. डॉक्टरांनी सुद्धा गिवअप केलं की आता अशी कोणतीच ट्रीटमेंट राहिली नाही आहे जी तुमच्यासाठी आहे माझ्याकडे. जे त्यांचे कंटिन्युअसली फेलियर्स होते, it turned into a very big success. Anxiety, depression, insomnia, severe constipation, diarrhoea, I B S आणि बरेचसे psychosomatic disorders including conception, infertility, male infertility आणि गर्भसंस्कार या सगळ्याबद्दल माहिती द्यायला आज मी इथे आली आहे. तुम्ही माझी प्रिव्हियस स्टोरी पाहिलीच असेल. आता या एपिसोडमध्ये मी तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. नमस्कार, माझं नाव sidhanta gogate. मी एक प्रीकन्सेप्शन आणि गर्भसंस्कार कोच आहे आणि मी तुमच्यासारख्या अनेक कपल्सना, महिलांना, पुरुषांना मदत करते एक दिव्य संतान आणि एक चांगलं प्रजनन तंत्र उत्पन्न करण्यासाठी. तर तुम्हाला कन्सीव्ह होत नाही आहे का? तुम्ही नॅचरली ट्राय करताय पण तुम्हाला अनएक्सप्लेन्ड infertility असं डॉक्टर म्हणतायत. कोणतेही मेडिकल ट्रीटमेंट्स तुमच्यावर काम नाही करत आहे. त्याच सकट तुम्ही maybe I V F, I U I हे सुद्धा ट्राय केलं आहे पण ते सुद्धा तुमचं फेल जात आहे आणि आता तुम्ही अगदी हताश झालाय. मे बी तुम्हाला thyroid आहे, मे बी तुम्हाला P C O D, P C O S, endometriosis हे सगळे आजार झाले, maybe low sperm count, low sperm motility आणि व्हेरियस male infertility इश्यूज होत आहेत. तुमचं नातं आणि तुमचे संबंध यामुळे बिघडत चाललेत. तुमच्या लग्नाची जी नीव आहे ती ढासळत चालली आहे. तर आज मी infertility हा जो टॉपिक आहे, आपले शास्त्र आणि योगचिकित्सा इन्क्लुडिंग गर्भसंस्कार याच्यामध्ये काय सोल्युशन्स आहेत, अगदी नॅचरली होलिस्टिकली तुम्ही एक छान संतानाची प्राप्ती कशी करू शकता याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर चला आपण डिवाइड करूया टॉपिक्सला जरा, म्हणजे समजायला सोपं होऊन जाईल. तर आपण डिवाइड करू एक आपली physical health, mental health, emotional health, spiritual health आणि male infertility. आता तुमचे जे फिजिकल आजार आहे, आपण बघतोय की जीवनशैली आपली कशी होत चालली आहे, सेडेंटरी लाईफस्टाईल, बसून काम करणे, नऊ नऊ तास एकाच जागी बसून राहणे आणि कम कंटिन्युअसली स्क्रीन वापरणे, या सगळ्याचा आपल्यावर किती परिणाम होतोय. आणि मन, शरीर हे काही वेगळं नाही, हे एकत्र आहे. मनावर जो परिणाम होणार तो शरीरावर होणार अँड वाईस वर्सा. आणि याचाच कुठेतरी मग आपण डिस्कनेक्ट होऊन जातो की आपण ॲक्च्युली कोण आहे, आपल्याला दुसरं आयुष्य पण आहे कामाव्यतिरिक्त. तर फिजिकल हेल्थ याची काळजी घेणं हे फार गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला एक्सरसाइजला वेळ नाही मिळत तर दिवसभरात तुम्ही थोडे थोडे आसन तरी करू शकता. मेंटल स्ट्रेस रिलीफ करायला तुम्ही प्राणायाम करू शकता, म्हणजे तुम्हाला झोप चांगली येईल. मी जेव्हा कपल्सला विचारते की तुमची झोप चांगली आहे का, तुमचं सकाळी पोट साफ होत आहे का, तुम्ही एनर्जेटिक असता का, काल जे तुम्ही स्ट्रेस अक्युम्युलेट केलं पूर्ण दिवसामध्ये तर आज तुम्हाला नव्यासारखं ताजं वाटतंय का, तर हे जे काही सायन्स आहेत, ही जी काही चिन्ह आहे, ही सायन्स आहेत की आपली अग्नी जी आहे, जठराग्नी, ती मंद झाली आहे. तर जे काही तुम्ही खाताय, एकतर आपण व्यवस्थित खात पण नाही आजकाल, चांगलं जेवण नाही करत, चांगलं पोषण शरीराला देत नाही. हॉर्मोन्स हे आपल्या खाण्यानेच बनतात आणि जेवढे नेगेटिव्ह इमोशन्स आणि जेवढे स्ट्रेसमध्ये आपण राहणार तेवढे नेगेटिव्ह केमिकल रिॲक्शन्स होतात बॉडीमध्ये, ज्यांनी हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो. आणि तेच जेव्हा आपण थोडी छोट्या छोट्या गोष्टी करायला लागतो आपली लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करायला, तसंच लगेच तुम्हाला ग्रोथ हॉर्मोनचे परिणाम दिसतात आणि आपला जो ग्रोथ हॉर्मोन आहे तो आपोआप एक हिलिंग मेकॅनिझम आहे आपल्या शरीरामध्ये, जे आपोआपच हॉर्मोनल हॉर्मोन्स सगळे बॅलन्स करायला लागतं. सो तुम्हाला thyroid आहे का, तर तुम्ही तुमची इमोशनल लेवलवरती काळजी घेणं हे फार गरजेचं आहे. आपण बघतोय की महिलांमध्ये thyroid हे खूप वाढत चाललंय, तर याचं जे सोल्युशन आहे ते कुठेतरी तुमच्या सप्रेस्ड इमोशन्स आणि विचारांमुळे आहे. तसंच P C O D, P C O S, जर तुम्ही जंक खाताय, जर तुम्ही वेळेवर झोपत नाहीये, जर तुम्ही अकराच्या आधी झोपत नाहीये, तर बॉडीमध्ये इन्फ्लेमेशन वाढतंय. जे प्रोसेस्ड फूड तुम्ही खाताय, जे की अन्न हे नाहीये, तर तुमच्या शरीराला तेवढी ऊर्जा मिळणारच नाही की तुम्ही स्वतःच सर्व्हायवल मोडमध्ये जर आहात तर तुम्ही एक दुसरा व्यक्ती कसा तयार <laughs> करणार तुमच्यामध्ये. तर फिजिकल हेल्थसाठी योग चिकित्सेमध्ये खूप छान आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा गर्भसंस्कार सांगतं की एखादं कपल आहे, जेव्हा तुम्ही डिसाईड करता की चला आता आपण प्रयत्न करूया एका छान बाळासाठी, तर तेव्हा मग तुम्ही पंचकर्म करून घ्या. पंचकर्म झालं की मग थोडासा वेळ घ्या, एक चार सहा महिने घ्या, तुमचे फायनान्सेस सॉर्ट करा, तुमची नाती सॉर्ट करा, तुमच्यामध्ये काही इश्यूज आहेत का तर ते सॉर्ट करा आणि घरामध्ये एक छान वातावरण निर्माण करा की सगळं तुमचं आयुष्य जे कामात गुंतलंय थोडंसं स्लो डाऊन व्हा आणि मग तुम्हाला वेळ मिळेल तर योगासनं करा. कारण दुसरे कोणतंच एक्सरसाइज फॉर्म असा नाही आहे जे तुम्हाला ऑर्गन लेवलवरती तेवढा बेनिफिट देईल आणि आजकाल आपण हे बघतोय. त्यामुळे तुम्हाला जे आवडते त्याही गोष्टी करा as exercise, as activity, but त्याच्यासोबत योगासनं करणं, प्राणायाम करणं हे आजच्या काळासाठी आणि ही प्रॉब्लेम्स टॅकल करण्यासाठी रामबाण उपाय आहे. तर फिजिकल हेल्थसाठी पोषण द्या, चांगली झोप घ्या आणि योग करा.
इमोशनल हेल्थकडे जर आपण बघितलं तर खूप मोठा स्ट्रेस फॅक्टर आहे जो टेस्टोस्टेरॉनला कमी करतो. खूप मोठा स्ट्रेस फॅक्टरच आहे जो अगेन आपल्या गर्भाशयात खूप इन्फ्लेमेशन आणतं आणि त्यामुळे अगेन हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो. सो जोपर्यंत तुम्ही स्वतःला व्यक्त करणं शिकत नाही आपल्या पार्टनरशी, जगाशी, इव्हन स्वतःशी, तोपर्यंत तुमचे जे शरीर आहे हे तुम्हाला हे चिन्ह देत राहणार की काहीतरी तुमच्यामध्ये नीट नाही आहे, काहीतरी आहे की तुम्ही तुमची काळजी घेत नाही आहे. सो याच्यामध्ये परत इंटिमेसी आलं, याच्यामध्ये तुमचं संबंध कसे येत आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही कम्युनिकेट करताय का, तर ह्या गोष्टी फार फार महत्त्वाच्या आहे. कारण शास्त्र म्हणतं की the moment you attain peace of mind, जेव्हा तुमचं मन शांत राहील तेव्हा गर्भधारणा होते. तर त्यामुळे आपल्या मनाची काळजी घेणं, आपल्या शरीराची काळजी घेणं हे सगळ्यात आधी डॉक्टरकडे जायच्याही आधी. कारण फक्त औषधांनी काय होणार आहे? जेव्हा तुम्ही काही पण सिंथेटिक गोष्टी घेता त्या इमर्जन्सीसाठी ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही विचार करताय की तुम्हाला एक बाळाची निर्मिती करायची आहे, एक नवीन शरीर तयार करायचं आहे, त्या त्याच्या मनावरती नवीन संस्कार द्यायचे आहेत, तर मग ते सगळं आधी तुमच्यामध्ये पण थोडंसं येणं फार गरजेचं आहे. की आज तुम्ही स्वतःला वेळ नाही देताय, तुमच्या इमोशन्सला, तुमच्या बॉडीला वेळ नाही देते, तर तुम्ही बाळाला कसं द्याल? त्याचसोबत जेव्हा आपण थोडंसं याच्यामध्ये अध्यात्म आणतो तर तुम्हाला कळेल की ट्रीटमेंट्स हे कंटिन्युअसली फेल का होत आहेत. कुठेतरी तुमची तयारी मे बी कन्सीव्ह करायची असेल, पण जे आई आणि वडील बनायचंय हे एक फार उत्कृष्ट आध्यात्मिक देण आहे देवाची. शास्त्र म्हणतं की गर्भात जी चेतना येणार आहे, गर्भात जी चेतना येते ती वडिलांना निवडते. त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये ऋणानुबंध आणि पितृदोष याचा प्र याचा प्रभाव खूप जास्त आहे. आता त्या ज्या कर्मांनी ती कॉन्शियसनेस येते त्याला नर्चर करणं, त्याची वाढ करणं, त्याला चांगलं एन्व्हायरमेंट देणं, त्याच्यावर संस्कार करणं हे आई करते. तर मूल हातात येणं गरजेचं नाही आहे. एकदा गर्भधारणा झाली की तुम्ही आई झालात, तेव्हा तुम्ही बाबा झालात, तर तुम्ही तेव्हापासून त्यांच्यामध्ये काय संस्कार देताय याचं आज रिसर्च वर्ल्ड वाईड सुरू आहे. पूर्ण जग एपिजेनेटिक्स, न्यूरोसायन्स आणि एन एल पीबद्दल बोलतंय. पूर्ण जग सांगतंय की तुम्ही वूम्बमध्ये, तुमच्या गर्भाशयातच त्या बाळाचं S Q, H Q, emotional quotient, physical quotient हे कसं इम्प्रूव्ह करू शकता, की ज्यांनी जे काही प्रजन्य तुम्ही प्रजन्य तुम्ही जगाला देणार आहे ते किती उत्कृष्ट असू शकतं आणि जे फक्त तुमची जर्नी ॲज अ पेरेंट ते लिबरेट करतंच, पण जगाला सुद्धा ते लिबरेट करतं कुठेतरी. तर तुमचा स्पिरिच्युअल रोल पण याच्यामध्ये खूप मोठा आहे की जेव्हा एक कपल कॉन्शियसली डिसाईड करतं की आता बाळ आपण करूया, तर तेव्हा तुम्ही स्वतःच्या कर्मांची काहीतरी फेड घेताय का? दररोज आपण काम करतोय, पण आपण काय करतोय? उठतोय, कम्प्युटरवर बसतोय, झोपतोय आणि एवढंच चालू आहे. खाणं पिणं आपण लक्ष देत नाहीये आणि मग आपण कम्प्लिटली गोळ्यांवरती डिपेंड राहतो आणि मग आपण म्हणतो की मेडिकल सायन्स पण काम नाही करत आहे. पण कुठेतरी तुम्ही पण तर तुम्हाला जे गरजेचं आहे ते केलं, ते करणं फार जरुरी आहे. यामध्ये मग आजकाल इनलॉजचे, फॅमिली प्रेशर्स हे सगळे खूप वाढले, त्यामुळे बायकांवर अत्यंत प्रेशर येत आहे. ते म्हणतायत की वय खूप जास्त होत आहे, लो ए एम एच आहे, तर होईल का, कधी होईल? अरे चाळीस पंचेचाळीसमध्ये सुद्धा मुलं होत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की ते तेव्हा एवढ्या लेट का नॅचरली होऊन जातात? कपल्स थकून जातात ट्रीटमेंट करून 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 आणि जे जेव्हा ते सोडतात आणि जेव्हा ते स्वतःचं आयुष्य जगायला लागतात खऱ्या अर्थाने, की असं नाही की फक्त कामच सुरू आहे आयुष्यात, तर हे जे कोशंट जेव्हा ते आणतात आपल्या लाईफमध्ये, अचानक गर्भधारणा होते. तर यांनी आपण काय शिकतोय? आणि हे प्रॉब्लेम्स अगेन अर्बन सोसायटीमध्ये खूप जास्त होत आहेत कम्पेअर्ड टू रुरल सोसायटी. तर कुठेतरी गोष्टींचा एक्सेप्टन्स आपल्यामध्ये नाही आहे. जे होत आहे कॉन्स्टंट पॉवर स्ट्रगल चालू आहे कपलमध्येच, नातेसंबंधाची आपल्यामध्ये मॅच्युरिटी नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टी योगशास्त्राने आणि योगचिकित्सेने येऊ शकतात की जेव्हा तुम्ही आसन, प्राणायाम, ध्यान, धारणामध्ये जाताय तर तुमची चेतना जशी वाढते, तुमची समज वाढायला लागते गोष्टींची, तुमचा पर्स्पेक्टिव्ह खूप चेंज होऊन जातो तुमच्याप्रती, लोकांप्रती, तुमच्या आयुष्याप्रती. आणि काम हे तुमच्या आयुष्याचं एक कंपार्टमेंट आहे, तसंच तुमचं नातं आहे, तुमचं फिजिकल हेल्थ आहे. तर आपण कुठेतरी स्वतःला विसरून जातो आणि त्यामुळे हे इश्यूज व्हायला लागतात. तर डॉक्टरकडे जाण्याआधी थोडंसं सेल्फ इव्हॅल्युएशन करा की मी नीट झोपतीये का, मी स्वतःची इमोशनली काळजी घेते का, मी मेंटली काळजी घेते का, मी तेवढी इव्हॉल्व्ड आहे का, नको त्या गोष्टींची मी काळजी करत राहते का, एक तर मी पास्टमध्ये आहे का, का मी फ्युचरच करत राहते, फ्युचरचाच विचार करत राहते. आणि then आपलं कम्युनिकेशन कसं आहे. कम्युनिकेशनमध्ये खूप मोठा फॅक्टर जो आत्ता खूप वाढतोय is male infertility, की आपल्याकडे एक सेफ स्पेस नाही आहे पुरुषांसाठी जिकडे ते हे सगळे इश्यूज स्वतःहून सांगू शकतात. त्या व्यतिरिक्त खूप जास्त आपण पुरुषांना अगदी इगोइस्टिक म्हणून बघतो, पण because मी या करिअरमध्ये आहे मला कळतंय की पुरुषांना सुद्धा याची किती गरज आहे. आणि something as beautiful as just वेळेवर झोपणं, तुम्हाला झोप नसेल लागत तर तुम्ही योगनिद्रेचा वापर करा आणि प्राणायाम करा ज्यांनी तुमचे एनर्जी लेवल्स वाढेल. The moment तुमचे एनर्जी लेवल्स वाढले, ब्रेथ कंट्रोलनी तुम्हाला आपोआप कंट्रोल येतो परफॉर्म करायचं सुद्धा. तर या किती सुंदर गोष्टी आहे ज्याच्याकडे आपण नीट बघत नाही. दुसरा पर्स्पेक्टिव्ह हा आहे की बायकांना आजकाल बोलता येत नाहीये आणि पुरुष हे ऐकत नाहीये.
तर हा पण गॅप आपणच कुठेतरी फील करणं हे खूप गरजेचं आहे. जिकडे पती आहे तो म्हणतोय की ही समजत नाही, ही निगेटिव्ह थिंकिंग खूप आहे, खूप जास्त ओव्हर इमोशनल आहे, या सगळ्या गोष्टी पण तिने ॲड्रेस कराव्या. आणि जेव्हा ते म्हणतायत की या काळजी स्वतःची घेत नाहीये, फक्त कामामध्ये आहे, पण आता त्याला पण तो पिता बनणार आहे, तर त्यांनी त्या माइंडसेटमध्ये खूप आधीच येणं फार गरजेचं आहे की तुझी आता दुसऱ्या ठिकाणी पण गरज पडणार आहे बहुतेक, कारण आपण आता फॅमिली स्ट्रक्चर्स चेंज होत आहेत, आपल्या आपण एवढ्या लोकांसोबत राहत नाहीये, तर आपण काही गोष्टी अडॅप्ट करणं खूप गरजेचं आहे. आता याच्याशीच रिलेटेड मला एक खूप छान प्रसंग आठवतोय. एक कपल माझ्याकडे आलं होतं जे पाच वर्ष कम्प्लिटली अनएक्सप्लेन्ड infertility मध्ये होतं. तिने नॅचरली कन्सीव्ह करून सुद्धा ते गर्भ राहत नव्हतं आणि त्यानंतर डॉक्टरांनी सुद्धा गिव्हअप केलं की आता अशी कोणतीच ट्रीटमेंट राहिली नाहीये जी तुमच्यासाठी आहे माझ्याकडे. आणि त्यानंतर त्यांनी गिव्हअप करून कुठेतरी ते माझ्यापर्यंत पोचले आणि त्यांना बघायचं होतं की गर्भसंस्कारात खरंच ती ताकद आहे का, योग चिकित्सेत ती ताकद आहे का. मग आपण त्यांच्यावर योगा थेरपी सुरू केली, आयुर्वेदिक उपचार केले, त्याच्यासोबतच त्यांचं mental emotional counselling, intimacy counselling, relationship counselling, mindset develop करणं, एन एल पी हे बरेच प्र टेक्निक्स वापरून आपण त्यांना कम्प्लिटली ट्रान्सफॉर्म केलं तीन महिन्यामध्ये. आणि तुम्ही तुम्हाला विश्वास नाही होणार की पाचव्या महिन्यात, जसं तीन महिन्याचा त्यांचा प्रोग्राम संपला, अगदी पाचव्या महिन्यात तिने खूप नॅचरली कन्सीव्ह केला आणि तिने एक खूप छान बाळाला जन्म पण दिलाय आज. तर आठ वर्षाचं लग्न आणि त्यात पाच वर्षा पाच वर्षाचे कंटिन्युअस प्रयत्न टू have a baby आणि त्यांना काहीच मार्गदर्शन न मिळता जेव्हा ते आपल्या प्रोग्राममध्ये आले त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं. सुप्रजनन तंत्र, गर्भसंस्कार, आयुर्वेद, योग चिकित्सा आणि even modern techniques of N L P, subconscious reprogramming या सगळ्यांनी त्यांना इतका फायदा झाला. आणि जे त्यांचे कंटिन्युअसली फेलियर्स होते, it turned into a very big success. तर योग्य पद्धतीने या गोष्टी करणं का फार गरजेचं आहे, मार्गदर्शन मिळणं हे का गरजेचं आहे, हे तुम्ही या स्टोरीवरनं समजू शकता. तर जर तुम्हाला सुद्धा असे काही स्ट्रगल्स होत आहेत आणि तुम्हाला मदतीची गरज आहे तर तुम्ही इंस्टाग्रामवरती sidhanta gogate या हँडलनी सर्च करून माझी वेबसाईट व्हिजिट करून माझ्यासोबत कन्सल्टेशन घेऊ शकता. मी वन ऑन वन आणि ग्रुप कन्सल्टेशन दोन्ही घेते आणि त्यामध्ये मी तुम्हाला अजून माहिती देईन की तुमचा स्पेसिफिक जो इश्यू आहे तो आपण अगदी नॅचरल पद्धतीने थोडासा धैर्य ठेवून आणि थोडंसं डोकं लावून कसं काय मन शांत ठेवून अचीव करू शकतो. आज मी पुन्हा एकदा जोश टॉकची फार फार आभारी आहे की त्यांनी या मंचावरती मला चान्स दिला की मी हे सगळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. आणि असेच जर अनेक तुमचे स्वतःचे प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.